परंतु यांनी मात्र प्रवारा यांची पतसंस्था ज्याचे मंत्री महोदयच स्वतः मंत्री महोदय हे ची प्रमोटर त्यांची ती पतसंस्था त्या पतसंस्थेनं इथं राऊसाहेब पटवर्धन पतसंस्था चालवायला घेतली काय घोटाळे घातले मला माहिती नाही पण दोन तीन महिन्यापूर्वी एक मोर्चा आला होता की त्या ठेवीदारांची ठेवी द्या त्यांच्या ठेवी द्या आणि त्यात असंही वाक्य आहे त्या निवेदनामध्ये कि महसूल मंत्र्यांनी महसूल मंत्री पद सोडावं आणि त्यांनी ही जबाबदारी घ्यावी नाही तर महसूल मंत्र्यावर उ... कारवाई करावं शासनानं हे हे सांगितलं सध्याच्या महसूल मंत्र्याचं बोलतो मी म्हणजे यांनी ज्या संस्था चालवायला घेतल्या त्या गणेश कारखान्याचं काय झालं मला माहित नाही मी चालवायला घेतल्यावर बरं चाललंय राहुरी कारखाना चालवायला घेतल्यानंतर काय चाललंय ते तुम्हाला माहिती राहुरीमध्ये गेल्यानंतर आम्ही ते बोलू इथे ही इथे रावसाहेब पटवर्धन पासता चालवायला घेतली तिचं वाटोळ करून टाकलं तिथल्या लोकांना त्रास झाला ही वस्तू त्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही द्या आणि आणखी खूप प्रश्न ही निवडणूक होऊ द्या नंतर दोन चार महिने चालणारच आहे कार्यक्रम का। आम्ही माग सरत निवडणुका गायच्या गोठ्यामध्ये मुरुम टाकण्याकरता शेतकऱ्यानं थोडा मुरुम उचलला तो विरोधी पार्टीचा असला तर दीड लाखाचा दंड होतो त्याला तुम्हाला माहिती की मी महसूल मंत्री होतो त्यांनी प्रश्न कधी के उपस्थित केले का महसूल मध्ये काय काम केलं असं केले सांगू काय केलं आम्ही काय केलं होऊन जाणार आहे कार्यक्रम ते काय समजू नका दीड दीड लाखाचे दंड गरीब शेतकऱ्यांना केले सगळे उभे करणारे तुमच्याकडं कशी दहशत निर्माण केली त्या राहत्यामध्ये काय दहशत आहे ती दहशत बुडून काढण्याचा कार्यक्रम सुद्धा आम्ही करतोय